अहो ऐकलात का? मला आजच्या आज ब्लाऊज पाहिजे.
बायको कायम साड्या मागते, आज ब्लाऊज कसं काय मागलेले? अगं घेऊ की, चल लगेच घेऊ, चल.
पण मला ब्लाऊज सांगलीच्या राजश्री डिझायनर स्टुडिओमध्येच पाहिजे.
घेऊ की, चल लगेच घेऊ. त्याच्यात एवढं कुकर घेऊन यायसारखं काय, चल.
या या, welcome to Rajshri designer studio. या.
या मॅडम, आपल्या इथे ब्लाऊजवरती अशा प्रकारे वर्क केलं जातं.
छानच की.
मॅडम, हिच्या तोंडाला बी डिझाईन करून देताय का? लय बोलते हो.
चला मॅडम, तुम्हाला पुढचं सेक्शन दाखवते. हे बघा मॅडम, हे आपल्याकडे स्वतः हँडवर्क केलेले ब्लाऊज पीससुद्धा आहेत.
हे ब्लाऊज पीस किती रुपयाला?
हजार रुपये.
ओ हे नको, जरा चांगलं दाखवा.
हा घ्या मग.
नको.
हा घ्या मग.
नको.
हा घ्या मग.
नको, हे नको.
हा घ्या मग.
हे नको.
या तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज दाखवते. मग हा बघा आपला रेडीमेड ब्लाऊज. कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे आणि डिझायनिंगसुद्धा. हे घातलं की बॉलिवूड हिरोईनच दिसायला पाहिजे. आणि हा ब्लाऊज आहे फक्त पन्नास हजार रुपये.
ओ हे घ्या कार्ड आणि असले दोन ब्लाऊज द्या.